गावच्या कारभाराच्या मानधनात वाढ, गावच्या लोकसंख्येनुसार मानधन. सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधन. सरपंचाला दरमहा दहा हजार पर्यंत मानधन, उपसरपंचाला चार हजारापर्यंत मानधन. महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. त्यांचं मानधन दुपटीने वाढवलंय. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार पर्यंत तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार पर्यंत इतके मानधन मिळेल. सध्या सरपंचांना तीन हजार पासून ते पाच हजार पर्यंत इतकं मानधन मिळते, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार पर्यंत मानधन मिळते. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा लाभ मिळेल. अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.